सबजेल चौक येथील श्री तुळजापूर देवी मंदिर इथं तृतीयपंथी समाजाच्या वतीनं ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी मंदिरात महाआरती करून अरुण काकांच्या दीर्घायुष्यासाठी पदर पुढे घेऊन प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी तृतीयपंथी समाजाचे अध्यक्ष काजल गुरु समवेत इतर तृतीयपंथी उपस्थित होते. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्यावर पुणे येथील खाजगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. शहरातील श्री तुळजापूर देवी मंदिरात अरुण काकांना चांगलं आरोग्य लाभावं आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी सर्व तृतीयपंथी समाजाच्या वतीनं मनोभावे प्रार्थना करण्यात आली. काजल गुरु म्हणाले की अरुण काका जगताप हे सर्व नगरकरांचे भूषण आहेत. त्यांच्या प्रकृतीसाठी सर्व समाजातील जाती धर्माचे लोक प्रार्थना करतायत. अरुण काका जगताप यांनी आपल्या कार्यातून सर्वांच्या मनात एक आपुलकीचं स्थान निर्माण केलंय. सर्वसामान्यांना आधार देऊन त्यांनी अनेकांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं व तृतीयपंथी यांचे अनेक प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांचं स्वास्थ्य चांगलं होण्यासाठी देवीला साकडं घालण्यात आलंय. ते लवकर बरे होऊन आपल्यासोबत पुन्हा सामाजिक कार्यासाठी रुजू होतील अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी काजल गुरु, तृतीयपंथी जिल्हा अध्यक्ष. आज आम्ही बुऱ्हाणनगरची आई म्हणजे जेलची देवीला इथं आलेलो आहे. आम्ही इथं साकडं घातलेलं आहे, जे आमचे अहमदनगरचे माजी आमदार व संग्राम भैयाचे वडील अरुण काका जगताप यांची प्रकृती सुधारणा व्हावी, लवकरात लवकर बरे व्हा, हीच अंबाबाई चरणी आम्ही प्रार्थना केलेली आहे व ते लवकर स्वस्थ होऊन आपल्या घरी यावा, हीच आमची देवीचरणी प्रार्थना आहे. तरी मी व माझे सगळे कार्यकर्ते आम्ही संघ आलेलो आहे. सगळ्यांनी तीच प्रार्थना केली, काका लवकर बरे व्हावे व काकाला आरोग्य मिळावा, अवदंड आयुष्य मिळावा, ही तृतीयपंथी समाजाची त्यांच्यावर आशीर्वाद आहे.
नमस्कार, मी सना किन्नर अहमदनगरवरनं. आम्ही सगळं तृतीयपंथी समुदाय या ठिकाणी आम्ही सबजेल चौकामध्ये आई तुळजाभवानी मंदिरामध्ये आलो आहोत. आपले लाडके माजी आमदार श्री अरुण काकाजी जगताप यांची प्रकृती खालावलेली आहे. त्यासाठी सर्वांनी आपले माझं सर्व अहमदनगर जिल्ह्याला आवाहन आहे की प्रत्येकाने त्यांच्यासाठी प्रार्थना करावी, आपल्याला त्यांची गरज आहे, ही माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे आमचे म धर्मगुरू काजल गुरु यांनी सांगितलं की अ, या ठिकाणी जसे आलोत आम्ही, तर त्या पद्धतीमध्ये सर्वांनी त्यांच्यासाठी विन हे करावं, प्रार्थना करावा, ही माझी विनंती. नमस्कार.